त्यांचा मुलगा त्यांना सकाळपासून फोन करत होता. दुपारपर्यंत कॉन्टॅक्ट होऊ शकला नव्हता. तरीही त्याला फारसं काही जाणवलं नव्हतं. ऑफिसच्या कामामुळेही असेल कदाचित. पण जसा सूर्य पश्चिमेला कलू लागला त्याच्या मनातून उदास असा संधीप्रकाश दाटून येऊ लागला होता. 7 वाजायला आले होते. त्याची ऑफिसमधून निघण्याची वेळ आली होती. पण तरीही त्यांचं बोलणं झालं नव्हतं आईबाबांशी दिवसभरात एकदाही. आता मात्र तो चांगलाच घाबरला. त्याने लगेच त्याच्या दादाला फोन लावला. पण तोही त्याच्या कामात व्यग्र होता नि रात्री उशिराने आईबाबांना फोन करणार होता. मग त्याने बायकोला फोन विचारायला केला की तिला काही अंदाज आहे का? पण तीही अगदीच अनभिज्ञ होती आईच्या नि बाबांच्या ठावठिकाणाबाबत. तो मग तातडीने ऑफिसमधून बाहेर पडला. बायकोला त्याने पुन्हा फोन करून आईबाबांच्या घरी ताबडतोब पोचायला सांगितलं. ट्रेनच्या भानगडीत पडण्यापेक्षा त्याने ओला बुक केली नि तो निघाला. आईबाबांच्या घरी पोचला तो सव्वादीड तासात. त्याची बायको शेजारच्या काकूंकडच्या किल्लीने दार उघडून घरीच बसलेली. आईबाबांचा अजूनही पत्ता नव्हता. शेजारच्या काकूंनाही काहीच माहिती नव्हतं. आता मात्र तो रडायच्याच बेतात होता. पण त्याची दोन्ही मुलं बावरून बसली होती त्याच्याकडे बघत. त्यामुळे बाबाने कधी रडायचं नसतं हा बुरसट समज महत्त्वप्रयासाने त्याने यशस्वीपणे तेवढ्यापुरता पुढे नेला. तो घरातून बाहेर पडणारच होता आईबाबांना शोधायला. नक्की कुठे कोणास ठाऊक. पण तितक्यात फोन वाजला त्याचा. रेल्वे पोलिसांचा फोन होता. तातडीने दादरच्या स्टेशन मास्तरच्या ऑफिसात त्यांनी बोलावलं होतं त्याला. एव्हाना 9 वाजून गेले होते. तो तसाच पाण्याचा घोटही न घेता ठाण्याहून दादरसाठी निघाला. वयाच्या 45व्या वर्षी शक्य होईल तेवढं धावत पळत तो आत्तापर्यंत फक्त अनाउन्समेंटमध्ये ऐकलेल्या स्टेशन मास्तर के कार्यालय में पहुंचे मध्ये पोचला. आई-बाबा दोघंही छान खुर्च्या टाकून बसले होते. त्याला कमाल हायवंसं वाटलं दोघांकडे बघून आणि तो पायातली ताकदच गेल्यासारखा धप्प करत एका रिकाम्या खुर्चीवर ऑलमोस्ट पडलाच. तिथे उपस्थित असलेल्या एका सिनियर पोलिसाने सांगितल्याप्रमाणे त्याच्या आईबाबांना गाडीची चैन ओढल्याप्रकरणी पकडून आणण्यात आलं होतं आणि हे ऐकून तो खुर्चीवरून कोसळायचाच बाकी होता. ज्यांनी ईस्टवरून वेस्टला जाण्याकरताही कधी विदाऊट तिकीट स्टेशनचा ब्रिज वापरला नाही अशा ह्या पापभीरू जीवांनी चक्क ट्रेनची साखळी ओढली होती. त्याला जाम कळेना काय चाललंय. आईबाबांच्या वयाकडे बघत नुसत्या दंडावर त्यांची सुटका करण्यात येत होती. तो पोलिसांचे आभार मानून आईबाबांना बरोबर घेत बाहेर पडला. टॅक्सीत एक शब्दही बोलला नव्हता तो दोघांशी. घरी आले ते तिघं. 11:30 वाजायला आले होते. त्याची बायको भरल्या डोळ्यांनी जागेवरूनच उठत त्यांच्याकडे बघू लागली. त्याची दोन्ही मुलं पळत जाऊन आजी-आजोबांना बिलगली. त्याने आईबाबांकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यातून दाटलेले प्रश्न.
त्याच्या दोन्ही गालावरूनच ओघळले मूकपणेच. आईने नेहमीप्रमाणेच त्याच्या मनात चाललेलं द्वंद्व ओळखत त्याच्या बाबांकडे बघत बोला आता काय ते, असं डोळ्यांनी म्हणत त्यांच्या गाडीला हिरवा बावटा दाखवला अन बाबांची गाडी हलली. आज मी माझं इच्छामरण नक्की करून आलो अरे. डॉक्टरांनी 2 दिवस दिले होते विचार करायला. खूप विचार करून ठरवलं आम्ही दोघांनीही आणि सांगितलं आज जाऊन डॉक्टरांना की वयाच्या 80व्या वर्षी मी काही केमोथेरपी घेणार नाही. वर्षभरापूर्वी डिटेक्ट झालेला माझा कॅन्सर आत्तापर्यंत गोळ्यांनी थोपवून धरला. यापुढेही गोळ्या घेऊनच त्याचा सामना करू, जमेल तसा, झेपेल तेवढा. गोळ्यांनीही हात टेकले की मग टेकेन मीही पाठ कायमचीच. पण केमो काही घेणार नाही. हा कॅन्सर ह्या पडक्या जुनाट बिल्डिंगमध्ये जर आलाय चुकूनच मुक्कामी तर राहू दे की त्यालाही हवं तेवढं. त्याला हुसकावून लावण्याच्या नादात का उगा इमारतच जाळा. आज ना उद्या कोसळणारच आहे की ती. म्हणून मग आम्ही दोघांनीच ठरवलं की जेवढं रेटलं जातं तेवढं रेटायचं, पण कण्हत कुढत नाही तर हसत खेळत. म्हणूनच आज डॉक्टरांकडूनच आम्ही थेट गेलो गडकरी रंगायतनला नाटक बघायला. 20-25 वर्षांनी पाहिलं रे आम्ही जोडीने नाटक. मग तलावपाळीला भेळ नि पाणीपुरी खाल्ली. कुंजविहारचा वडापाव खाल्ला दोघात एक. येवल्यांचा अमृततुल्य चहा प्यायलो. मग ठरवलं ट्रेनने प्रवासही केला नाहीये गेल्या 25-30 वर्षात, तर मग जाऊया आज ट्रेनने. मस्त व्हीटीची 2 तिकिटं काढली नि कुठल्या स्टेशनवर उतरायचं हे न ठरवताच बसलो ट्रेनमध्ये. माटुंग्याला तुझ्या आईनेच माझ्याशी पैज लावली की गेल्या वर्षभरात एवढे पिळपिळीत झालायत की साखळीही ओढता येणार नाही तुमच्याच्याने. मग मीही पेटलो इरेला नि ओढली साखळी. पण खरंच रे, नाही जमलं मला एकट्याने. मग काय, तुझी आई आलीच नेहमीप्रमाणे मला साथ द्यायला. आम्ही दोघांनी जीवाच्या आकांताने ओरडत, साखळी खेचत अखेर ट्रेन थांबवलीच. साला एक ऑटो कधी एका हाकेत थांबली नाही आमच्यासाठी आयुष्यात, पण आज एक अख्खी ट्रेन थांबवली आम्ही जोडीने. आणि जे काय अत्यानंदाने हसलोय आम्ही बघत एकमेकांकडे की काय विचारता सोय नाही. मग काय, आले शिट्ट्या फुंकत पोलीस. आयुष्यात आपल्यालाही पोलीस धरून नेतील कधी असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. कारण झुरळ मारल्यावरही गुन्हा घडल्यासारखा वाटणारे आम्ही, पण खरंच क्रांतिकारक झाल्याचा फील आला बुवा. आणि मग त्या सिनियर पोलीस साहेबांनीच फोन लावला होता तुला. त्यांनाही सगळं खरं खरं सांगितलं मग आम्ही. सगळं ऐकल्यावर त्यांनी विचारलं मला की अजून काय टोकाची इच्छा आहे? मी सांगितलं की मोटरमनच्या केबिनमधून प्रवास करायचाय ठाणे ते पुणे. आणि आता उद्याच आम्हाला इंटरसिटीच्या मोटरमन केबिनमध्ये बसवून पुण्याला घेऊन जाणारेत.
मग श्रेयसमध्ये उतरू आम्ही, एक दिवस मुक्काम करू. शनिवारवाडा, सारसबाग, पर्वती करू. एसपीची बिर्याणी खाऊ. रात्री सुवर्णरेखाची थाळी खाऊ नि परवा डेक्कन क्वीनच्या मोटरमन केबिनीत बसून परतू. गेली 80 वर्षं जे काही जगायचं म्हणून राहिलेले ते जास्तीत जास्त आता उरलेल्या कमीत कमी महिन्यांत जगायचं ठरवले आम्ही. खरं तर मी. पण इथेही तुमची पाठ सोडणार नाही म्हणते ही. तुम्ही पुढे जाऊन जागा शोधा, मी येतेच मागोमाग असंही म्हणते. वेडी नाही तर. सांभाळशील ना तुझ्या आईला? प्राणपणाने जपले रे मी तिला अन तिनं सांभाळलंय मला. तिला एकटीला असं मागे ठेवून. त्याच्या आईने त्याच्या बाबांच्या ओठावर हात ठेवत त्यांना मध्येच अडवलं होतं नि त्यांच्या केसांवरून हात फिरवत पुढे बोलल्या त्या, पाहिलंस ना, 80व्या वर्षीही कसे भरघोस केस आहेत ह्यांचे. कसे बरं दिसतील टकलू झालेले हे. नकोच ती मेली केमो नि फेमो. आता जोडीने जे काही महिने राहिलेत ते जगायचं नि जोडीनेच. आता त्याच्या बाबांनी हात ठेवला होता त्याच्या आईच्या ओठांवर. हरवले होते दोघं एकमेकांच्या डोळ्यातून. भान विसरून आजूबाजूचं. तो त्याची बायको अवाक होऊन ऐकत होती सगळं. नि अवाक्षरही न काढता पेंगुळलेल्या आपल्या लेकांना घेऊन हळूच दार लावत बाहेर पडली ती सगळी. रिक्षात बसल्यावर दोन्ही लेकांना मात्र कळेना की आई तर आई, पण आज आपला बाबाही रडतोय ओक्साबोक्शी. पण नक्की का बरं? या कथेचे लेखक सचिन देशपांडे.